जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी जातो बघा, मी सोनाली जातोय देवाला. तर चला, आजचा व्हिडिओ कसं होतं बघू. ब्रेक काय ब्लर दिसते म्हणते. हे बघा मित्रांनो, घरापासून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर महादेवाचं मंदिर आहे. सगळ्यांचे सकाळ सकाळी कामं चालू असते सगळीकडे. हे बघा भाजी. तर बघा मित्रांनो, आलोय घरी. तर हे बघा, सकाळी चालू आहे शिवमहापुराण घरामध्ये. तर बघा, सकाळचे वाजलेत 9. तर हे बघा, सोनाली नाश्ता करायला. सकाळ सकाळी लुडबुड चालू आहे कामाची. कसं बघते बघा माझ्याकडे डोळे वटारून.
लुडबुड.
हे बघा, डबा भरायला.
किचन मध्ये काही करत नाही त्याची लुडबुड असते.
आम्ही तर लुडबुड करणार झालो ना.
जे करते त्याचं काम असतं.
हे बघा, इकडं उपीट करायला आहे बहुतेक. उपीट यायचं.
भाजी बस.
बस झाली.
जास्त होईन करावं दे.
हे बघा मित्रांनो, डब्यासाठी चपाती भाजी दिली आहे. परत तोंडी लावण्यासाठी मुरमुरे, फरसाण. आणि इकडे बघा, उकडी तयार होतोय. चला बघा मित्रांनो, डबा तयार झाला. आता नाश्ता करायचं की निघायचं परत दुकानी. तर या मित्रांनो नाश्ता करायला.
घ्या तेवढं. कुठं जास्त झालंय ते.
तर हे बघा मित्रांनो, हार घ्यायला आलो इथं. दो हार दे. आपल्या दुकानाजवळ काय मिळत घेतो घेतो. हा, आता निघायचं. पूजा असते दुकानात आज, पूजा करायचं.